लास्ट नेल इन कॉफिन असं एक वाक्य नेहमीच बोललं जातं. निर्वाणीचा घाव घालून सारं काही संपवणं याचा दुसरा अर्थ म्हणजे the last nail in coffin, याच अर्थाचं वाक्य आहे. पण आज ते वापरावं लागतं आहे महाराष्ट्रातल्या एका मोठ्या राजकीय पक्षाबाबत. कधीकाळी मोठाच होता तो पक्ष, पण त्या पक्षाच्या मुळाशी काकांनी मोरचूद घातला आणि हळूहळू पक्ष खंगत गेला आणि कालच्या विधान परिषद निवडणुकांच्या निकालानंतर तर मी म्हणेन संपला हा पक्ष. दाजीबा देसाईंपासून दत्ता पाटील, ND Patil, Diba Patil, Krishnarao Dhulap ते आपले सांगोल्यातले गणपतराव देशमुख, काय झाडी, काय डोंगार, काय हाटील शहाजी बापू, त्यांच्याकडून पराभूत होण्याआधी हेच गणपतराव तब्बल 11 वेळा आमदार बनलेले आहेत. हा एक प्रकारचा विक्रमच म्हणायचा. अशा दिग्गजांची पार्टी म्हणजे शेतकरी कामगार पक्ष, इंग्रजीत PWP, Peasants and Workers Party of India असं म्हटलं जातं, अर्थात शेतकरी कामगार पक्ष. 1952 साली झालेल्या पहिल्या सार्वत्रिक निवडणुकांपासून शेकाप आपलं अस्तित्व देशाच्या आणि महाराष्ट्राच्या दोन्हीकडच्या राजकारणात टिकून आपली वाटचाल करत होता. या पक्षाचे कधीकाळी महाराष्ट्राच्या विधिमंडळातले आमदार पाहता, त्यांची संख्या पाहता काँग्रेसलाही या पक्षाशी सांभाळून वागावं लागायचं. एक तगडा प्रतिस्पर्धी म्हणून महाराष्ट्रातले काँग्रेसी नेते शेकापकडे पाहत असायचे. मूलतः समाजवादी कम्युनिझमवर आधारित विचारांच्या कामगार चळवळींशी जोडलेल्या या लाल बावटावाल्यांना खरं तर खऱ्या अर्थानं झोपवलं ते शरद पवारांनी. भावकी, नातेसंबंध आणि इतर व्यावसायिक समीकरणं, साखर कारखाना, सहकार चळवळ हे सगळं जुळवून राजकारणात या सगळ्या गोष्टी आणत पवारांनी एक एक करून शेतकरी कामगार पक्षांच्या नेत्यांना नादाला लावलं. अनेकदा स्वतःच्या महत्त्वाकांक्षेपोटी, सत्ताकांक्षेपोटी त्यांनी शेकापला आपल्यासोबत घेत संख्याबळाचा दावा केलेला आहे. पुलोदसारखा प्रयोगही याचाच एक भाग होता, फार उशिरा झाला म्हणा. तर मित्रो, आपण यापूर्वी वाचलं ऐकले की महाराष्ट्रातला एक तगडा विरोधी पक्ष शेतकरी कामगार पक्ष काल परत्वे कसा पवारांनी संपवला. पवारांच्या भजनी जे लागतात ते कसे आयुष्यातून उठतात याचा पहिला नमुना होता तो म्हणजे शेतकरी कामगार पक्ष. अलीकडे ठाकरेंची शिवसेना पवारांच्या गोठ्यात बांधली गेली तेव्हाही अनेकांनी उद्धवजींना शेकापचं काय झालं, किंबहुना पवारांनी शेकापचं कसं वाटोळं केलं हे समजावण्याचा प्रयत्न केला, पण उद्धवजींना खुणावणाऱ्या CMच्या खुर्चीनं त्यांचा घात केला. आजही ते पवारांच्या बोळ्यानेच दूध पितात, असो तो त्यांचा प्रश्न आहे. मंडळी, कसं आहे, या शेकापचे जे अलीकडच्या काळात विधिमंडळात एकूण 3 आमदार होते. या पक्षाचे जनरल सेक्रेटरी स्वतः जयंत पाटील आणि मीनाक्षी पाटील ही भावंड विधान परिषदेला, तर श्यामसुंदर शिंदे हे विधानसभेत.
मीनाक्षी पाटील यांचं नुकतंच निधन झालं, तर भाई जयंत पाटील हे पुन्हा विधान परिषदेसाठी उभे होते. ज्या शरद पवारांनी शेकापला संपवलं असं आपण बोलतो, त्याच पवारांच्या दावणीला स्वतःला बांधून घेताना जयंत पाटलांना खरं तर कुठलंच वैषम्य वाटत नसावं, कारण पक्ष संपत आला पण आपलं साम्राज्य अबाधित राहत आहे. अलिबाग, पेण, पनवेल या भागातले उद्योगधंदे, स्वतःचा समुद्री व्यवसाय, टेंडर्स, कॉन्ट्रॅक्ट्स हे सारं मिळतंय, तेव्हा पक्ष संपला तर काय झालं? ही वृत्ती बहुधा सगळ्याच राजकीय नेत्यांमध्ये असते, नाही का? तर पवारांच्या सांगण्यावरूनच यावेळेला आपल्या एकमेव आमदाराच्या बळावर जयंत पाटलांनी विधान परिषदेचा अर्ज दाखल केला. कारण काय, शरद पवारांची जी काही मतं होती ती त्यांना मिळणार होती. त्याआधी त्यांना महाविकास आघाडीनं विजयाची खात्री दिली होती, पण ऐनवेळी उद्धवजींनी आपला खास मोहरा milind narwekar रिंगणात उतरवला, तोच मुळी जयंत पाटलांना पाडायला. कारण 11 जागांसाठी 11 उमेदवार असं समीकरण असतं तर सारं काही आलबेल झालं असतं. काँग्रेसच्या प्रज्ञा सातव या तर कन्फर्म होत्याच, पण जयंत पाटीलही उर्वरित मतांच्या जोरावर निवडून आले असते. त्यात ते महाविकास आघाडीकडून sharad pawar गटाचे पुरस्कृत उमेदवार होते, तेव्हा पवारसाहेब जयंत पाटलांना निवडून आणण्यासाठी आपली मोरचूद प्रयोगशाळा जी आहे ती चालवणारच होते आणि अजितदादांसकट शिंदेंच्याही काही आमदारांना फोडणार होते असा दावा केला जात होता. पण झालं काय, मिलिंद नार्वेकरांच्या उमेदवारीमुळं सारीच गणितं बिघडली. तसं पाहिलं तर एका अर्थाने बरं झालं की प्रत्यक्ष मतदान झालं. बिनविरोध होऊ घातलेल्या निवडणुकीनं राज्यात विशेष खळबळ माजली नसती. महायुतीच्या 9 आणि महाविकास आघाडीच्या 2 जागा सरळ सरळ निवडून आल्या असत्या तर आता जे चैतन्य काही राजकीय पक्षांच्या गोटात पसरलं आहे ते पसरलं नसतं, किंवा लोकसभेला जे काही घडलं ते शाश्वत नव्हतं तर चमत्कार घडवले जाऊ शकतात राजकारणात, हे पुन्हा एकदा सिद्ध झालं. आमदारांमधून निवडल्या जाणाऱ्या राज्यसभा किंवा परिषदेच्या निवडणुकीत फ्लोअर मॅनेजमेंट हा विषय जास्त महत्त्वाचा ठरतो. त्यात सगळ्यात माहीर खिलाडी हे आजवर शरद पवारच आहेत हा जो समज होता तो मागच्या 2 निवडणुकांमध्ये देवेंद्रजींनी खोटा ठरवून दाखवला आहे. यावेळेस तर त्यांनी आपल्या देवेंद्र पॅटर्नची ही हॅट्रिकच करून दाखवली. तर आपला मूळ मुद्दा हा आहे की ज्या जयंत पाटलांना जिंकवणं हे मविआचं आपापसातलं अंडरस्टँडिंग होतं, त्यात नेमकं बिनसलं कुठे? कारण नार्वेकर हा एक मोठा फॅक्टर अचानक येणं हे खरं तर अपेक्षितच नव्हतं. अहो, ज्या रायगड लोकसभेत अनंत गीतेंना शिवसेना उबाठाच्या जी सन्मानजनक मतं मिळाली त्यामागे केवळ आणि केवळ शेकापच्या जयंत पाटलांचं फ्लोअर मॅनेजमेंट होतं. शिवसेनेच्या उमेदवाराला तटकरेंच्या बालेकिल्ल्यात भरघोस मतदान होणं हे निव्वळ शेकापच्या जयंत पाटलांमुळे शक्य झालं होतं. उबाठांनी या उपकाराची परतफेड नार्वेकरांना त्यांच्या बोकांडी बसून उत्तम केली. आता विधानसभेला मविआच्या उमेदवाराला जयंत पाटील मदत करतील का?
ते शेकापला नवसंजीवनी देत काही तगडे उमेदवार विधानसभेला उभे करतील का, हे सगळं पुढच्या 2 महिन्यात आपल्याला समजेलच. पण जयंत पाटलांचा मविआकडून, विशेषतः उबाठा आणि शरद पवारांकडून जो विश्वासघात झाला आहे तो न विसरता येण्यासारखा तर आहेच. पण ज्या पवारांनी मागच्या 50 वर्षांच्या स्पॅनमध्ये टप्प्याटप्प्यानं शेकाप बुडवला, शेकाप संपवला, त्याच योजनेचा अंतिम टप्पा जयंत पाटलांच्या मानहानीकारक पराभवानं साकार झाला आहे. संपलेल्या शेकापच्या थडग्यावर फुलं वाहत कॉफिनमध्ये शेवटचा खिळा ठोकण्याचा उद्योग पवारांनी केला असंच म्हणावं लागेल आपल्याला. पेण अलिबागकरांची बुलंद तोप मीनाक्षीताई पाटील यांच्या निधनानंतर विधिमंडळातला शेतकरी कामगार पक्षाचा आवाज तसा क्षीण झाला होताच म्हणा, पण मागच्या 5 टर्म असेच फारसे संख्याबळ नसतानाही जिंकून येणाऱ्या जयंत पाटलांचा पराभव खरं तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या व्यूहरचनेचा एक भाग होता असंही म्हटलं जातं. रायगडमधला मविआचा एक हितचिंतक मविआपासून दुरावलाय, कारण तो आता दुखावलाय. हे घडून यावं यासाठी शिंदेंनी milind narwekar आंच्या उमेदवारीला खतपाणी घातलं असंही म्हटलं जातं. नार्वेकर आणि एकनाथ शिंदे हे किती घनिष्ठ मित्र आहेत, त्यांची मैत्री जगजाहीर आहे. पण त्याही पलीकडे जात एकनाथ शिंदेंनी कोकणात महायुतीचा रस्ता सोपा करण्यासाठी उचललेलं हे एक पाऊल होतं असं म्हटलं जातं. नार्वेकरांना उबाठाची 16 आणि एक अपक्षाशी 17 पहिल्या पसंतीची मतं मिळणं अपेक्षित असताना त्यांना 22 मतं कुठून मिळाली? वरची 5 अतिरिक्त मतं नेमकी कोणाची? देवेंद्रजींनी आपल्या 5ही उमेदवारांना सेफ झोनमध्ये नेण्यासाठी जी खेळी केली होती, पहिल्या 4 उमेदवारांना 3-3 जादा मतं देण्याची, त्याचा जो गवगवा होतोय त्यात एकनाथ शिंदेंनी गुपचूप केलेला हा गेम झाकोळला गेलाय, पण झालं ते महायुतीसाठी उत्तम झालंय. विधानसभेला जनता प्रत्यक्ष मतदान करणार आहे, पण अशा या बुद्धिबळानं जिंकल्या जाणाऱ्या निवडणुकांचा उपयोग माइंड गेमसाठी केला जाऊ शकतो. फडणवीसांनी माइंड गेमची धुरा सांभाळली तर शिंदेंनी प्रत्यक्ष ग्राउंडवर मविआला डॅमेज करण्याचा करेक्ट कार्यक्रम केलेला आहे. शिंदे फडणवीसांच्या या कारनाम्याकडे सारेच कौतुकाने बघत असताना मोरचूत काकांच्या बकेट लिस्टमधल्या एका विशला जवळजवळ पूर्णविराम मिळाला आहे, तो शेकापला पूर्णतः संपवून. आजवर विधान परिषदेच्या मागच्या दारानं सभागृहात येणाऱ्या जयंत पाटलांना आगामी विधानसभेत काय काय करता येतंय, ते पुन्हा राजकारणात सक्रिय होऊ शकतील का, झालेच तर त्यांचा मतदारसंघ कुठला असेल, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जर आपण शोधायला गेलो तर फारच रंजक ठरतील ते. मविआला बसलेला दूरगामी फटका एका बाजूला ठेवला तर पवारसाहेब शेवटी जिंकलेच म्हणायचे. तुर्तास तरी शेतकरी कामगार पक्ष पुरता संपलाय आणि तो संपवलाय जयंत पाटलांच्या पराभवानं, आणि हा पराभव झालाय पवारांच्या करामतीत. तुम्हाला काय वाटतं, या निकालांनी महाराष्ट्राच्या राजकारणात काही नव्या समीकरणांना जन्म मिळेल? मरगळलेल्या महायुतीला नवचैतन्य मिळेल? हे जर नवचैतन्य असेल तर हे चैतन्य विधानसभेपर्यंत टिकून राहील टिकून राहील का? हा एक महत्त्वाचा मुद्दा असला तरी किमान लोकसभेचा पराभव विसरायला मदत होईल का, असे अनेक प्रश्न आहेत. यावरही आपण पुढच्या काही एपिसोड्समध्ये बोलणार आहोत. तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.